नमस्कार मित्रांनो, सध्या अ, पुण्यामध्ये होत असलेल्या घडामोडी पाहता आणि त्यात नुकतीच व्यसनासंबंधी नुकतीच पुणे विद्यापीठाच्या वसतिगृहामध्ये गांजासारखा अंमली पदार्थाचा साठा सापडला, या सगळ्या गोष्टी गंभीर आहेत. कारण जागतिक पातळीवर पुण्याची विद्येचं माहेरघर म्हणून अशी जी ओळख आहे ती पुसून कदाचित व्यसनाचं माहेरघर म्हणून ओळख होऊन पाहत आहे का, असा एक प्रश्न आम्हाला पडलेला आहे. कारण ज्या विद्यापीठामुळं जगामध्ये पुण्याची अ, विद्येचं माहेरघर म्हणून ओळख आहे, तिथंच अंमली पदार्थाचा साप साठा सापडणं ही थोडी चिंतेची बाब आहे. कारण का त्या विद्यापीठातून राष्ट्रासाठी, समाजासाठी आणि जगासाठी चांगले चांगले अ, विद्यार्थी घडत असतात, चांगले चांगले अ, उपयुक्त असे व्यक्तिमत्व त्या विद्यापीठातून घडत असतात. अशा ठिकाणी अंमली पदार्थाचा साठा मिळणं ही थोडी चिंतेची बाब आहे. आम्हीही व्यसनमुक्ती क्षेत्रात कार्य करत असतो. उपचार ट्रीटमेंटवर आणि प्रिव्हेन्शन प्रतिबंधात्मकसुद्धा आम्ही कार्य करतो. आम्ही प्रतिबंधात्मक कार्य म्हणजे आम्ही व्यसनाच्या दुष्परिणामाचा प्रचार व प्रसार मोठ्या प्रमाणात करतो, पण आमच्या कामाला काहीतरी मर्यादा आहेत. पण सरकारी पोलीस यंत्रणा आणि त्याच्या खालोखाल महसूल विभाग हे सुद्धा प्रिव्हेन्शनवर काम करत असतात. यांच्याकडं पॉवर आहे, अधिकार आहे, ताकद आहे. ह्या घटनेमुळं आम्ही नक्कीच या संबंधित विभागांना नम्र विनंती करतो की ही जी मोठ्या प्रमाणात ओपॉइड ड्रग्स आणि गांजाची तस्करी होत आहे याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाया कराव्या आणि ही ट्रॅफिकिंग, ही तस्करी ह्याची अ, व्यवहार जेवढे नास्ताबूत करता येतील, संपवता येतील तेवढे प्रयत्नशील राहावं. पुण्याची कधीच आम्ही अ, व्यसनाचं मा माहेरघर म्हणून ओळख होऊन देणार नाही. याच्यासाठी व्यसनमुक्ती क्षेत्रात काम करतो म्हणून आम्ही प्रयत्नशील असूच आणि प्रत्येक पुणेकर ह्याच्यामध्ये प्रयत्नशील राहील असा आमचा विश्वास आहे. धन्यवाद.